नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. यवतमाळ वाशिमचे खासदार माननीय संजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त दारव्हा येथे अपंग बंधू भगिनीसाठी तपासणी व मोफत साधने वाटप शिबिर. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर व मुंबई, जिल्हा प्रशासन यवतमाळ वाशिम, ईश्वर देशमुख फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दारव्हा येथे यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार माननीय संजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग बंधू भगिनीसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये दिव्यांग बंधू भगिनीसाठी तपासणी व मोफत साधने वाटप करण्यासाठी नोंदणी करण्यात आली. दरम्यान या शिबिरासाठी दारव्हा, दिग्रस, नेर येथून दिव्यांग बंधू भगिनींनी उपस्थिती दर्शवली. दरम्यान खासदार संजय देशमुख यांनी या शिबिराचे उद्घाटन केले व उपस्थितांना संबोधित केले. यावेळी शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे, उपजिल्हा प्रमुख अजय गाडगे, तालुका प्रमुख संतोष ठाकरे, शहर प्रमुख अमोल दुधे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांना वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ शिंदे, उपजिल्हा प्रमुख अजय भाऊ गाडगे, तालुका प्रमुख नितीन भाऊ माकोडे, दारव्हा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजीवजी शिंदे, तालुका प्रमुख संतोष भाऊ ठाकरे, अमोल भाऊ दुधे, विस्तार अधिकारी श्री फुटाणेजी, विस्तार अधिकारी श्री रावसाहेब निसारभाई, जयश्रीताई मिरासे, वहीद खासाब, पूजाताई बोबडे, मोहम्मद दानिश, डॉक्टर रुशिलाताई मोहोड, दिग्रस, दारव्हा आणि नेरचे तालुक्यातील सर्व बंधू भगिनी, प्रशांतजी तुळजापुरे, बंडूभाऊ देशमुख, रफीउद्दीन पठाण, विवेकजी जैन, भैयासाहेबजी देशमुख, संजय भाऊ देशमुख, या कॅम्पसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व दिव्यांग बंधू बंधू आणि भगिनींनो, आज मोठ्या संख्येनं आमचे सर्व दिव्यांग बंधू या ठिकाणी आले आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या भागाचा खासदार झाल्यानंतर आपल्या या भागामध्ये गरीब सामान्य माणसाची सेवा झाली पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी आपण सोडवल्या पाहिजे, म्हणून हा कॅम्प या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी आपले सर्व अधिकारी वर्ग, सचिव, सर्व अधिकारी वर्गांनी सहकार्य केलं आणि मोठ्या संख्येनं आमचे या भागातील गरीब आणि सामान्य लोक या ठिकाणी आलेले आहेत. मित्रो, या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही जात पात धर्म पक्ष कधी पाहत नाही, कधी पाहिला नाही, याच्या पुढे सुद्धा पाहणार नाही. एक वेळा मतदान झाल्यानंतर सर्व जनता आपली असते आणि सर्व जनतेच्या सेवेसाठी आपल्याला या ठिकाणी निवडून दिलेला आहे. म्हणून कोणताही गरीब माणूस असो, कोणताही सामान्य माणूस असो, त्या गावात किती मतदान भेटलं, किती नाही भेटलं, काय भेटलं, कसं भेटलं हे पाहण्यापेक्षा त्या गरिबाची कशी सेवा करता येईल, त्या गरिबाला कसा न्याय देता येईल आणि सर्वसामान्य लोकांना कसा दिलासा देता येईल, हाच प्रयत्न आमच्या माध्यमातून सातत्यानं या ठिकाणी राहिलेला आहे. आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे की जात पात धर्म त्यांनी कधी पाहिला नाही आणि आम्ही सुद्धा कधी पाहणार नाही. शेवटी लोकांचं भलं झालं पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे. जे गोष्ट लोक करू शकत नाही त्याच्या कामासाठी आपल्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेला आहे. म्हणून जेवढी समाजसेवा, जेवढं लोकांच्या सुखात दुःखात सामील होता येईल तेवढं करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. हा कॅम्प या ठिकाणी आयोजित आहे. या कॅम्पमध्ये केंद्र सरकारच्या मोठ्या संख्येनं साठ वर्षाच्या वरील लोकांमध्ये जे काही वृद्ध लोक आहेत त्यांना सुद्धा साहित्य या ठिकाणी मिळणार आहे. एखाद्याची कंबर दुखत असेल तर कंबरपट्टा आहे, एखाद्याला चालताना काठी पाहिजे असेल तर काठी आहे, म्हणजे एखाद्याचा गुडघा दुखत असेल तर गुडघ्याची पट्टी आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे की ज्या गोष्टी आपल्या गरीब आणि सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी सातत्यानं करणार आहोत. या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं खासदार झाल्यापासून आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील पस्तीस रुग्णांना आपण कॅन्सरसाठी त्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या आजारासाठी पंतप्रधान निधीमधून तीन तीन लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी आणून दिलेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा आपण करत राहू. माझी आपण सर्व आता उन्हाळा खूप आहे, ऊन आहे, तरी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था चांगली केलेली आहे. आपण अधिकारी पुढारी यांनी मिळून या कॅम्पमध्ये आपल्या गरीब आणि सामान्य माणसाला न्याय देण्याचा आपण या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करू. आणि हे कॅम्प दरवर्षी न घेता आता जिल्हा परिषद सर्कल वाईज कॅम्प आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून आता फक्त दारव्याला दिग्रसवरून काही लोक आले, नेरवरून काही लोक या ठिकाणी आले, हे न करता प्रत्येक जिल्हा परिषद वाईज जिल्हा परिषदच्या शाळेत जायचं आणि जे वृद्ध लोक आहे, जे अपंग लोक आहे, जे येऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, भेटू शकत नाही, त्यांना आणण्याचा प्रयत्न म्हणजे प्रश्न निर्माण होते. तरी आपण आता गटविकास अधिकारी आहे या ठिकाणी पाच टक्के निधी आपला आहे, अपंगासाठीचा पाच टक्के निधी आहे त्याचाही खर्च करता येईल, जेणेकरून आपल्या या भागातील अपंग लोकांसाठी जो शासनानं पाच टक्के निधी राखीव ठेवलेला आहे त्याचा सुद्धा सदुपयोग झाला पाहिजे आणि आपल्या अपंग बांधवासाठी या ठिकाणी प्रयत्न झाला पाहिजे. अपंग बांधवाच्या कोणत्याही समस्या असल्या तरी तुम्ही मला कधी भेटू शकता, कधी बोलू शकता, कधी कोणती गोष्ट सांगू शकता. मी निश्चितपणे तुम्हाला सहकार्याची भूमिका या ठिकाणी राहणार आहे. आपण सर्वांनी या लोकसभेमध्ये आशीर्वाद दिला आणि आता सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्व दिव्यांग बंधूचं आणि प्रतिष्ठित नागरिकाचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.